चांदीवली विधानसभेतील खड्ड्यांच्या विरोधात मनसेचे अनोखे आंदोलन. मुंबईमध्ये मागील काही दिवसांपासून पावसाची सततधारा सुरू असून त्यामुळे अनेक सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी जमा झाल्याच्या घटनाही समोर आल्या होत्या. यातच मुंबई महानगरपालिकेने अनेक भागांमध्ये खड्डे बुजविल्याचा दावा केला होता. मात्र चांदीवली विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्याच्या विरोधामध्ये आज maharashtra नवनिर्माण सेना चांदीवली विधानसभा प्रमुख महेंद्र भानुशाली यांच्या नेतृत्वाखाली घाटकोपरच्या असल्फा विभागामध्ये खड्ड्यांच्या विरोधामध्ये अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये ढोल ताशा वाजवत खड्ड्यांचे स्वागत करत तसेच खड्ड्यांच्या बाजूला गोल रांगोळी काढत खड्ड्यांमध्ये झाडे लावून व तेथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना मनसेकडून झेंडूबामचे वाटप करण्यात आले. या अनोख्या आंदोलनाकडे नागरिकांनी लक्ष वेधून घेतले. पालिकेने करोडो रुपये खड्डे बुजविण्यासाठी खर्च केला असल्याचा दावा केला, मात्र खड्डे का बुजले नाही असा प्रश्न यावेळी चांदीवली विधानसभा प्रमुख महेंद्र भानुशाली यांनी पालिकेला केला आहे.
आहे आम्ही महानगरपालिकेला 100 वेळ सांगून सुद्धा त्यांना एक खड्डे मुक्त करायला जमत नाही. चांदीवली विधानसभा एलवॉर्ड प्रशासन मला वाटते कुठला एक उमेदवार निवडायच्या पाठीमागे पडलेला आहे. त्यांना वारंवार सांगतोय खड्डे मुक्त करा, कारण लोकं पडतायत, लहान मुलं या खड्ड्यातनं पडतायत, बाईकवाले पडतायत, एक दोन रिक्षा पलटे झालेत, पण काही गरज नाही त्यांना सुविधा चांगली करून देण्यासाठी. म्हणून आज आम्ही हे आंदोलन आणि पालिकेतर्फे आम्हाला असं लाडकी बहीण आणि योजना खड्डे आम्ही ठेवलेले आहेत, ह्याच्यात तुम्ही पडा, तुमच्या हातपाय तुडवा आणि तुम्ही मरा. तुम्ही मेल्यानंतर आम्ही सरकारतर्फे तुम्हाला 5 लाख रुपये देणार आणि सहानुभूती कमवणार. हेच काम चालू आहे. म्हणून ह्याच्या निषेधार्थ आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.